खव्यापासून कुंदा कसा बनवायचा ते पाहूया. मी अर्धा किलो खवा घेतला आहे, पावशेर साखर घेतलेली आहे. कढई गरम केली, त्याच्यात आपण खवा टाकून घेऊया. साखर लगेच टाकून घ्यायची आणि सारखं हलवत राहायचं. असं सारखं हलवत राहायचं. चवीला खूप छान लागतं. मिडियम गॅसवरच खवा असा हलवायचा. त्याला अशा मनी मनी पडल्यासारखे होते. तर आपला कुंदा तयार झालेला आहे. हे पहा, मनी मनी तयार झाले त्याचे. तुम्हाला जर बर्फी करायची असेल तर ताटाला पूर्ण असं प्लेन करायचं आणि मग त्याच्या वड्या पण करू शकता. पण आम्ही याचा कुंदाच करतो. आपला कुंदा तयार आहे. तुम्ही नक्की करून पहा, चवीला पण छान लागतो. तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.